नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लक्षवेधी ज्ञान यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवरती आपण सरकारच्या विविध योजनांचा परिचय करून घेत असतो आणि त्या योजना शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये असतात. दिव्यांग व्यक्ती असतील, महिला असतील, बेरोजगार तरुण असतील, बचत गट असतील, या सर्व लोकांच्या संदर्भामध्ये विविध अशा योजनांचा परिचय आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेत असतो. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी रेशन कार्ड धारकांना मोफत साडी मिळणार अशा प्रकारच्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये झळकत आहेत, परंतु नेमकं काय सत्य आहे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण रेशन दुकानावर अन्नधान्याबरोबरच आता साडीही मिळणार आहे. राज्य सरकारच्या या वस्त्र उद्योग विभागाने या संदर्भात निर्णय घेतलेला आहे. राज्यातील अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना या योजनेचा लाभ मिळणार असून प्रत्येक कुटुंबांना दरवर्षी एक साडी रेशन दुकानावरून मोफत मिळणार आहे. विशेष म्हणजे शासनाने निश्चित केलेल्या सणादिवशी या साडीचं वाटप होणार आहे. प्रत्येक स्त्रियांना म्हणजे ही साडी मिळणार का अशा प्रकारचा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये आला असेल तर त्याचं सुद्धा उत्तर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. कारण जे काही अंत्योदय धारक रेशन कार्ड शिधापत्रिका कार्ड धारक असतील अशाच लोकांना ही साडी भेटणार आहे आणि या साडीची किंमत जवळपास तीनशे पंचावन्न रुपये एका साडीची किंमत असणार आहे. राज्य शासनाकडून दिला जाणारा निधी यंत्रमाग महामंडळ संस्था ही योजना राबवणार आहे. त्याच्यामुळं दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाकरिता महामंडळ एक साडी तीनशे पंचावन्न रुपयाला खरेदी करणार आहे. या योजनेसाठी साड्यांचे उत्पादन, वाहतूक, जाहिराती प्रसिद्धी करण्यासाठी या ठिकाणी विविध प्रकारच्या मंडळांची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. ही योजना आता किती वर्षासाठी असणार अशा प्रकारचा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये आला असेल तर पाच वर्षासाठी या योजनेची अंमलबजावणी असणार आहे. वस्त्र उद्योग विभागाने एकात्मिक व शाश्वत वस्त्र उद्योग धोरण जाहीर केले आहे आणि या धोरणानुसार ही योजना दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस या पाच वर्षासाठी निश्चित करण्यात आलेली आहे. राज्यात अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांची संख्या चोवीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे सत्तेचाळीस इतकी आहे आणि या सर्व कुटुंबांना पुढील पाच वर्ष प्रत्येक वर्षी या योजनेच्या माध्यमातून साडीचे वाटप केले जाणार आहे. त्याच्यामुळं आतापर्यंत आपल्याला वाटत होते की रेशन कार्ड दुकानावर धान्याचीच विक्री केली जाते, परंतु आता या ठिकाणी वस्त्र उद्योग महामंडळामार्फत रेशन कार्ड धारकांना सुद्धा साडी दिली जाणार आहे. त्याच्यामुळे आपल्या आजूबाजूला असलेल्या सर्व अंत्योदय शिधापत्रिका धारक कुटुंबांना या योजनेची माहिती व्हावी जर तुम्हाला वाटत असेल तर नक्की हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्रथमतः आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.